Anand Pimpalkar. जगातला प्रत्येकजण संपत्तीच्या मागं आहे आणि यामागं कारण एकच आहे की माणसाला या संपत्तीतनं सर्व प्रकारची भौतिक सुखं विकत घेता येतात. या पैशामुळे आपल्याला सगळ्या सुविधा मिळतात, पण समाधान, सुख आणि स्वास्थ्य मिळतं का हो? अजिबात नाही. त्यासाठी आपल्याला गरज असते आपल्या आपल्यातल्या प्रेमाची आणि आपल्या लोकांची. आपल्या लोकांची साथ असेल तर निश्चितच आयुष्य आनंदी जातं. आपल्याला वळण देण्यासाठी चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या व्यक्तींची गरज असते. तुम्ही कितीही देवधर्म करा, मात्र तुमच्याकडनं होणाऱ्या त्रासामुळं जर कोणी परमेश्वराच्या दरबारात रडत असेल तर ज्या लोकांचं मन तुम्ही दुखावलंय त्यांच्या एक एक अश्रूचा हिशोब परमेश्वर आज ना उद्या तुमच्याकडनं घेणार यात शंका नाही. मला नेहमी विचारतात की तुम्ही असे नेहमी आनंदी कसे काय असता, नेहमी हसत असता? यामागं तीन महत्त्वाची कारणं आहेत ती मी तुम्हाला सांगतो. त्यातलं पहिलं म्हणजे मी चुकीचं काम करत नाही, त्यामुळे मला चिंता नसते. दुसरं म्हणजे माझ्याकडे ठाम गोष्टी असतात, त्यामुळे माझ्या मनात गोंधळ नसतो. आणि तिसरी गोष्ट, मी सत्यवादी असल्यामुळे, स्पष्ट वक्ता असल्यामुळे मी शूर झालो आहे, त्यामुळे मला तशी कशाची भीती वाटत नाही. कारण आपण चुकलोच नाही तर भीती कशाची. आणि मला नेहमी एक वाटतं की माझ्याबरोबरचा जो माणूस आहे तो खूप मोठा व्हावा, इतका मोठा व्हावा की त्याचा अभिमान मला वाटावा की हा माझा माणूस आहे. खरं सांगू का, पाणी असतं ना ते आयुष्यभर झाडाला मोठं करत असतं आणि म्हणूनच की काय, पण पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही. पहा, अगदी आपल्या आईवडिलांसारखा मोठा माणूस तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. आणि म्हणूनच माझ्या जीवनात 70 वर्षाची वयस्कर व्यक्ती आली ना तरी त्याला मी म्हणतो की तू माझ्या लेकरासारखा आहेस. ऐकायला हे हास्यास्पद जरी असलं तरी सुद्धा आत्म्याला वय नसतं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या काही गोष्टी मी जीवनात अवलंबल्या आहेत आणि त्यामुळं मला जीवनामध्ये आनंद आणि सुख वाटतं. तुम्ही देखील या गोष्टी अवलंबून पहा, तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. साध्या साध्याच गोष्टी आहेत, छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, पण इम्प्लिमेंट केल्यानंतर आयुष्य आनंदाने भरून जाईल. अशा पद्धतीचे खूप सारे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.